नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये जिल्हा परिषद शाळा सावंतपूर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाचे आमचे प्रेरणास्थान माननीय तृप्ती धोडमिसे मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली. आमचे स्फूर्तिस्थान माननीय मोहनजी गायकवाड साहेब, शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद प्राथमिक सांगली. आमचे मार्गदर्शक माननीय प्रकाश कांबळे साहेब, गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती पलूस. त्याचबरोबर आमचे दिशादर्शक माननीय किरण आमणे साहेब, केंद्रप्रमुख, रामानंदनगर. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत असलेल्या तीन घटकांपैकी पहिला घटक आहे पायाभूत सुविधा. हा तेहतीस गुणांसाठी आहे. तर या पायाभूत सुविधेअंतर्गत आमच्या शाळेची स्थिती आपण पाहणार आहोत. तर या घटकांतर्गत आमचे शाळेमध्ये प्रामुख्याने एकूण दहा खोल्या उपलब्ध आहेत. यामध्ये वर्ग, ग्रंथालय, प्रयोगशाळा, स्वतंत्र मुख्याध्यापक कक्ष अशा प्रकारची नियोजनबद्ध विभागणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पायाभूत सुविधेमध्ये दुसरा घटक आहे तो ग्रंथालय. तर या ग्रंथालय या घटकांतर्गत आमच्या शाळेमध्ये एक हजार पाचशे पुस्तकांनी सजलेले सुसज्ज असे ग्रंथालय उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांना व शिक्षकांना वाचनासाठी या ग्रंथालयाचा अतिशय चांगल्या पद्धतीने उपयोग होत असतो. प्रयोगशाळा. आमच्या शाळेमध्ये सर्व साधनांनी युक्त अशी अद्ययावत प्रयोगशाळा उपलब्ध आहे. सदर प्रयोगशाळेमध्ये शिक्षकांच्या मदतीने विद्यार्थी वेगवेगळे प्रयोग करत असतात व केलेल्या प्रयोगांच्या नोंदीही ठेवत असतात. प्रयोगशाळेमध्ये विज्ञान, गणित, भाषा या विषयांचे कोपरेही तयार करण्यात आलेले आहेत. मुख्याध्यापक कार्यालय. आमचे शाळेस प्रशस्त व सर्व माहितींनी युक्त असा मुख्याध्यापक कक्ष उपलब्ध आहे. सदर कक्षामध्ये आवश्यक अशी सर्व माहिती प्रदर्शित करण्यात आलेली आहे. बैठक व्यवस्थाही खूप आकर्षक व सुंदर तयार करण्यात आलेली आहे. आरोग्यसेवा आणि व्यवस्थापन. आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची दरवर्षी वेळेत आरोग्य तपासणी केली जाते व संदर्भित विद्यार्थ्यांना आवश्यक त्या वैद्यकीय सुविधा वेळेत पुरविल्या जातात.
स्वच्छताविषयक स्थिती. आमच्या शाळेमध्ये स्वच्छतेविषयक अनेक उपक्रम राबवले जातात. यामध्ये प्रामुख्याने साफसफाई, स्वच्छता मॉनिटर, उद्बोधन वर्ग असे उपक्रम घेतले जातात. दिव्यांग मुलांसाठी दोन कमोडची व्यवस्थाही आमच्या शाळेमध्ये उपलब्ध आहे. तसेच विद्यार्थ्यांच्या प्रमाणात पुरेसे हँडवॉश स्टेशनही उपलब्ध आहेत. गांडूळ खताचाही यशस्वी उपक्रम राबवलेला आहे. सदर खताचा परसबागेसाठी वापर केला जातो. शालेय फर्निचर. विद्यार्थ्यांना व शिक्षकांना पुरेसे इतके शालेय फर्निचर शाळेमध्ये उपलब्ध आहे. यामध्ये प्रामुख्याने शंभर बेंचेस, वीस खुर्च्या, बारा कपाटे, दहा टेबल्स, चार लोखंडी रॅक, लाकडी पेट्या इत्यादी वस्तू या फर्निचर अंतर्गत आमच्या शाळेमध्ये उपलब्ध आहेत. सुरक्षा तरतुदी आणि आपत्ती व्यवस्थापन. यामध्ये आमच्या शाळेत दहा किलोचे दोन अग्निशमन यंत्रे रिफिलिंग केलेल्या स्थितीमध्ये उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे आग लागणे, भूकंप होणे यावेळी गडबडून न जाता कोणती काळजी घ्यावी, कोणती कृती करावी व कोणती कृती करू नये याविषयी उद्बोधन वर्ग आयोजित करण्यात येतात. सुरक्षा प्रतिज्ञा शाळेच्या दर्शनी भागामध्ये लावण्यात आलेली आहे. पर्यावरणपूरक शाळा, बांधकामे, वृक्ष संवर्धन. यामध्ये शाळेच्या प्रांगणात वड, पिंपळ, गुळभेंडी, गुलमोहर, निलगिरी, अशोक असे जवळजवळ पंचवीस ते तीस मोठे वृक्ष उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे गेल्या दोन वर्षामध्ये जवळजवळ शंभर ते दीडशे छोट्या मोठ्या वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आलेले आहे. चला सावली पेरू या उपक्रमांतर्गत शंभर रोपांची लावण करण्यात आलेली आहे. इको व्हिलेज अंतर्गत मातीचे गणपती बनवणे, बागकाम करणे असे उपक्रम राबवण्यात येतात. शाळेमध्ये रेन हार्वेस्टिंग ही यशस्वीरित्या करण्यात आलेले आहे. क्रीडांगण आणि क्रीडा सुविधा. आमच्या शाळेमध्ये सरासरी सत्तावीस मीटर रुंद व एकशे पंचवीस मीटर लांब इतके भव्य क्रीडांगण उपलब्ध आहे. या क्रीडांगणाचा मुलांच्या क्रीडात्मक कौशल्याचा विकास होण्यासाठी नियमित उपयोग केला जातो. I C T पायाभूत सुविधा. आमच्या शाळेमध्ये I C T सुविधेअंतर्गत पाच डेस्कटॉप कॉम्प्युटर उपलब्ध आहेत, दोन स्मार्ट टी व्ही आहेत, दोन प्रोजेक्टर उपलब्ध आहेत. विद्यार्थ्यांच्या तंत्रज्ञानात्मक कौशल्यांचा विकास होण्यासाठी सदर साधनांचा कौशल्यपूर्वक वापर करण्यात येतो. शैक्षणिक साधनसामुग्री, दृकश्राव्य साधने. शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या सहकार्याने स्वतः शैक्षणिक साधने तयार केलेली आहेत व त्याचा दैनंदिन अध्यापनामध्ये वापर केला जातो. त्याचप्रमाणे शाळेमध्ये उपलब्ध असणाऱ्या सर्व दृकश्राव्य साधनांचा विद्यार्थ्यांच्यासाठी अध्ययन अध्यापनामध्ये कौशल्यपूर्ण वापर करण्यात येतो.
अडथळामुक्त वातावरण, शालेय आनंददायी वातावरण, रंगरंगोटी, बोलक्या भिंती, सजावट इत्यादी. या घटकांतर्गत आमचे शाळेस जवळजवळ दोन हजार ते बावीसशे फूट लांबीचे व सहा फूट उंचीचे भव्य असे वॉल कंपाऊंड उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे जवळजवळ सहा ते सात हजार स्क्वेअर फूट इतके मापाचे बाला पेंटिंग करण्यात आलेले आहे. यामधील पन्नास टक्के पेंटिंगचे काम मी स्वतः केलेले आहे. आपण पाहू शकता की या शाळेच्या नावाचा बोर्ड तसेच बाला पेंटिंगचे फिनिशिंगचे काम मी स्वतः या ठिकाणी केलेले आहे. परसबाग विकास व उपयुक्तता. आमच्या शाळेमध्ये आदर्शवत व यशस्वी परसबाग उपलब्ध आहे. जवळजवळ दोन गुंठे जागेमध्ये असलेल्या परसबागेमध्ये टोमॅटो, वांगी, कोबी, फ्लावर, भेंडी, गवारी, कांदा, पावटा, शेपू, पालक, मेथी, कोथिंबीर अशा सर्व प्रकारच्या पालेभाज्या व फळभाज्या यशस्वीरित्या घेतल्या जातात. गतवर्षी जवळजवळ प्रत्येक फळभाजी ही शंभर ते दीडशे किलोपर्यंत प्राप्त झालेली आहे. मल्चिंग पेपर व ड्रीपचा वापर या परसबागेमध्ये करण्यात आलेला आहे. बागेतील सर्व भाजीपाला शालेय पोषण आहारामध्ये वापरला जातो. बागेच्या चारही बाजूंनी दोन रांगांमध्ये झेंडू लावण्यात आलेला होता. त्याचप्रमाणे औषधी वनस्पतींचेही यामध्ये शेवगा, पपई, गवती चहा, कोरफड, पुदिना, तुळस, लाजाळू इत्यादींची यशस्वीरित्या जोपासना करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी आमच्या परसबागेतील पपई या ठिकाणी आपल्याला दिसते आहे. शेवगाही या ठिकाणी आपल्या शाळेच्या प्रांगणामध्ये लागलेला आपल्याला दिसतो आहे. विद्यार्थी लाभाच्या विविध योजनांबाबत केलेली जनजागृती. विद्यार्थी लाभाच्या योजना दर्शनी भागात प्रदर्शित करण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे फेरीच्या माध्यमातून सदर योजनांबाबत माहिती सांगून जनजागृती करण्यात आलेली आहे. ब विभाग आहे शासन ध्येय धोरण अंमलबजावणी. यामध्ये प्रामुख्याने युडायस प्रणाली, आधार वैधता, सरल प्रणालीवरील नोंदी व कर्मचारी छायाचित्र माहिती. आमचे शाळेचा सरल पोर्टलवर एकूण पट सत्त्याण्णव इतका आहे, तो अपडेट आहे. त्याचप्रमाणे युडायसवरही सत्त्याण्णव पट आहे व तो आधार व्हॅलिड आहे. आधार व्हॅलिड शंभर टक्के पूर्ण आहे. शाळेतील मुख्याध्यापक कक्षामध्ये व शाळेच्या दर्शनी भागात शिक्षकांच्या फोटोसहित सर्व माहिती प्रदर्शित करण्यात आलेली आहे.
महावाचन चळवळ अभियानातील सहभाग. यामध्ये गतवर्षी व याही वर्षी शाळेचा सक्रिय सहभाग आहे. पोर्टलवर नोंदणी करण्यात आलेली आहे व विद्यार्थ्यांच्या वाचनाचे व्हिडिओ अहवालासहित या पोर्टलवरती अपलोड करण्यात आलेले आहेत. शासकीय कार्यक्रमातील सहभाग. यामध्ये प्रामुख्याने हर घर तिरंगा, मेरी माटी मेरा देश, स्त्री पुरुष समानता यामध्ये सक्रिय सहभाग घेतलेला आहे. फेरीच्या माध्यमातून मतदान प्रसार व प्रचार करण्यात आलेला आहे. शाळा शंभर टक्के तंबाखूमुक्त झालेली आहे. स्काउट गाईड अंतर्गत अनेक उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. आनंदाई शनिवार उपक्रमांतर्गत शाळेमध्ये मुलांचा झुंबा, लेझिम, योगा, पारंपरिक खेळ, कवायत असे अनेक उपक्रम यशस्वीरित्या राबवण्यात आलेले आहेत. विविध स्तरावरील समित्यांची स्थापना. यामध्ये प्रामुख्याने शाळा व्यवस्थापन समिती, माता पालक समिती, शिक्षक पालक समिती, सखी सावित्री समिती, सुरक्षा समिती, तक्रार निवारण समिती, परिवहन समिती इत्यादी समित्या पूर्ण क्षमतेने कार्यरत आहेत. सर्व समित्यांच्या सभांचे योग्य इतिवृत्त ठेवण्यात आलेले आहे. शाळेस संलग्न अंगणवाडी आहे. शाळेचा विकास आराखडा तयार करण्यात आलेला आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठीच्या सर्व योजना यशस्वीरित्या राबवण्यात आलेल्या आहेत. विद्यांजली पोर्टलवरील नोंदणी. विद्यांजली पोर्टलवर नोंदणी करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे शाळेस आवश्यक असणाऱ्या बारा गोष्टींची मागणी सदर पोर्टलमध्ये नोंदवली आहे. पैकी तीन बाबींची व्हॉलेंटियरकडून पूर्तता होण्याच्या मार्गावर आहे. मागणी ॲक्सेप्ट करण्यात आलेली आहे. शासकीय यंत्रणेस सर्व माहिती अचूक व विहित वेळेत सादर करणे. आमचे शाळेमार्फत आवश्यक माहिती शासकीय यंत्रणेस अचूक व वेळेत सादर केली जाते. शालेय स्तरावर समग्र प्रगती पुस्तक एच पी एस भरलेले आहे. शाळेत एन एस क्यू एफ अंतर्गत विविध उपक्रम राबवले जातात. या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या कौशल्याचा विकास साधण्याचा प्रयत्न केला जातो. शाळेमध्ये रोबोटिक्स लॅब उपलब्ध आहे. रोबोटिक्स अंतर्गत अनेक उपकरणे बनवण्याची प्रात्यक्षिके शाळेमध्ये घेण्यात आलेली आहेत. दोन शिक्षकांचे रोबोटिक्स प्रशिक्षण पूर्ण आहे. सर्टिफिकेट प्राप्त झालेले आहे. पर्यावरणविषयक जनजागृती कार्यक्रम, आरोग्य स्थिती. शाळेमध्ये वृक्षसंवर्धन, कचरा व्यवस्थापन, पावसाचे पाणी साठवण, प्लास्टिक निर्मूलन, परिसर स्वच्छता, स्वच्छता मॉनिटर असे वैविध्यपूर्ण उपक्रम या पर्यावरणविषयक जनजागृतीमध्ये घेतले जातात. विद्यार्थी अभिलेखांचे नीटनेटके व अद्ययावतीकरण. शाळेमधील विद्यार्थ्यांशी संबंधित सर्व अभिलेखे नीटनेटके व अद्ययावत करून ठेवण्यात आलेले आहेत. शालेय शिक्षक कर्मचारी यांचे सेवाविषयक लाभ व अभिलेखे स्थिती.
शाळेतील शिक्षकांना सेवाविषयक सर्व लाभ वेळेत प्राप्त झालेले आहेत. त्याचप्रमाणे शाळेतील सर्व शिक्षकांनी नेमणूक झाल्यानंतर उच्च शिक्षण अर्हता प्राप्त केलेली आहे व त्यांचा अध्ययन अध्यापनामध्ये कौशल्यपूर्वक नियमित वापर केला जातो. शालेय दप्तर साहित्याचे वर्गीकरण, जतन, संवर्धन व अद्ययावतीकरण. शालेय दप्तरांचे अ, ब, क, ड प्रमाणे वर्गीकरण करून ठेवलेले आहे. कायमस्वरूपी जतन करण्याचे दप्तर, दहा वर्षे, पाच वर्षे, तीन वर्षे जतन करून ठेवण्याचे दप्तर व नाशवंत दप्तर असे नीटनेटके वर्गीकरण करून त्या त्या विषयांप्रमाणे वेगवेगळ्या रंगांच्या कपड्यांमध्ये बांधून जतन करून ठेवण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे नियमित कागदपत्रांच्या आकर्षक फाईल्सही तयार करण्यात आलेल्या आहेत. शालेय परिसराचा विद्यार्थी क्षमता विकासासाठी करण्यात आलेला उपयोग. आमचे शालेय परिसराचा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, शारीरिक, बौद्धिक व भावनिक विकासासाठी निश्चितच सकारात्मक उपयोग होत आहे. क्रीडाविषयक, शेतीविषयक बोलक्या भिंतींचा शैक्षणिक विकास होण्यासाठी अत्यंत चांगल्या प्रकारे उपयोग करण्यात येतो आहे. पटसंख्या वाढ, पटनोंदणी, पूर्व प्राथमिक शिक्षणातील सहभाग, गळती कमी करण्यासाठीचे प्रयत्न. गेल्या चार वर्षाच्या तुलनेत गेल्या वर्षी व यावर्षी इयत्ता पहिलीमध्ये दाखल झालेल्या मुलांची संख्या चौपट आहे. सन दोन हजार एकवीस बावीसमध्ये इयत्ता पहिलीमध्ये फक्त सहा मुले दाखल झालेली होती, तर सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये इयत्ता पहिलीमध्ये तब्बल सव्वीस मुले दाखल झाली आहेत व यावर्षी एकूण बावीस मुले इयत्ता पहिलीमध्ये दाखल झालेली आहेत. पटनोंदणी सर्वेक्षणानुसार शंभर टक्के विद्यार्थी दाखल झालेले आहेत. गळतीचे प्रमाण शून्य टक्के आहे. अनेक शालेय उपक्रमांमध्ये संलग्न असलेल्या अंगणवाडीतील मुलांचा सक्रिय सहभाग घेण्यात येतो. रजेवर व रिक्त असलेल्या शिक्षक पदांचा कार्यभार विभागणी व अंमलबजावणी. आमच्या शाळेमध्ये रिक्त शिक्षक पद नाही. रजेवर असलेल्या शिक्षकांचा कार्यभार कार्यरत शिक्षकांकडे रीतसर दिला जातो. प्रसंगी शिक्षित पालकांचाही सहभाग घेतला जातो. रजा फाईल अपडेट करण्यात आलेली आहे. पात्र लाभार्थ्यांची शिष्यवृत्ती सवलत योजना बाबतची सद्यस्थिती. आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना शासनाकडून दिल्या जाणाऱ्या समाज कल्याण शिष्यवृत्ती, दिव्यांग कल्याण शिष्यवृत्ती, प्रवास भत्ता, उपस्थिती भत्ता इत्यादी लागू असणाऱ्या सर्व शिष्यवृत्तींचा लाभ विद्यार्थ्यांना करून दिला जातो. नवभारत साक्षरता कार्यक्रम नियोजन, सर्वेक्षण व अंमलबजावणी. नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत संपूर्ण गावाचे सर्वेक्षण करण्यात आलेले आहे. उद्दिष्टाप्रमाणे निरक्षरांचा शोध घेतलेला आहे. त्यांना शिक्षित करणाऱ्या स्वयंसेवकांचीही नेमणूक करण्यात आलेली आहे व याची नोंद उल्हास ॲपवरती केलेली आहे. स्वयंसेवक निरक्षर टॅगिंग पूर्ण आहे. निरक्षर व्यक्तींचे अध्यापनाचे कामकाज सुनियोजित पद्धतीने सुरू आहे. विषयनिहाय विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती साध्यता.
प्रत्येक वर्गामध्ये विषयनिहाय अध्ययन निष्पत्ती प्रदर्शित केलेले आहेत. विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर निश्चित करण्यात आलेला आहे. कृती आराखडा तयार करून सदर विद्यार्थ्यांसाठी उपचारात्मक अध्यापन पद्धती सुरू आहे. इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी शिष्यवृत्ती लाभार्थी उत्तीर्ण, त्याचबरोबर एन एम एम एसमधील विद्यार्थी. गतवर्षी आमच्या शाळेचे दोन विद्यार्थी इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत उत्तीर्ण झालेले आहेत. पैकी एक विद्यार्थी जिल्ह्याच्या यादीमध्ये चौऱ्याऐंशीवा आलेला आहे. आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी एन एम एम एस लागू नाही. स्वच्छता मॉनिटरमधील मागील वर्षाची कामगिरी, चालू वर्षातील सहभाग. मागील वर्षी स्वच्छता मॉनिटर अंतर्गत ऑनलाईन नोंदणी करण्यात आलेली आहे व त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. आज अखेर वीस विद्यार्थ्यांचे व्हिडिओ फेसबुक, सोशल मीडियावरती टॅगिंगसहित अपलोड करण्यात आलेले आहेत. स्वच्छता मॉनिटरचे काम प्रभावीपणे सुरू आहे. राज्य व आंतरराष्ट्रीय पातळीवरील विविध स्पर्धां परीक्षांमधील यश, सांस्कृतिक क्षेत्रातील अतिउत्कृष्ट सादरीकरण. आमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी चित्रकला, निबंध, वक्तृत्व, गायन, क्रीडा, लोकनृत्य स्पर्धांचे आयोजन केले जाते. जिल्हा स्तरापर्यंत सहभाग व यश प्राप्त केलेले आहे. गायन स्पर्धेमध्ये जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. राज्य व राष्ट्रीय स्तरावरती संधी उपलब्ध झालेली नाही. विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक अध्ययनासाठी केलेले प्रयत्न व शालेय स्तरावरील विविध स्पर्धा. विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक अध्ययनासाठी अनेक स्पर्धा परीक्षांना विद्यार्थ्यांना बसवले जाते. यामध्ये राज्यस्तरीय अभिरूप स्पर्धा परीक्षेमध्ये सन दोन हजार चोवीसमध्ये आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना तीन ट्रॉफीज व तीन मेडल प्राप्त झालेले आहेत. तसेच अध्ययन कौशल्य वाढवण्यासाठी गायन, वादन, नृत्य क्षेत्रातील उत्कृष्ट सादरीकरण करण्याचा नेहमी प्रयत्न केला जातो. शाळेतील विद्यार्थी उपस्थिती प्रमाण. आमच्या शाळेतील इयत्ता पहिली ते सातवी सर्व विद्यार्थ्यांची उपस्थिती प्रमाण शंभर टक्के पूर्ण असते. ऐतिहासिक वास्तू जतन, वैज्ञानिक दृष्टिकोन. आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक सहलीच्या माध्यमातून ऐतिहासिक किल्ल्यांची, मंदिरांची, स्थळांची प्रत्यक्ष माहिती दिली जाते. शाळेमध्ये किल्ले बनवण्याच्या स्पर्धा घेण्यात येतात. वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धिंगत करण्यासाठी पथनाट्य, अंधश्रद्धा निर्मूलन, वैज्ञानिक कोडी, विज्ञान कोपरे, प्रयोग असे विविध उपक्रम घेतले जातात. विद्यार्थ्यांच्या भाषाविषयक क्षमतांची स्थिती. आमच्या शाळेतील वार्षिक नियोजनानुसार इयत्तानिहाय सर्व क्षमता पूर्ण आहेत. अध्ययन क्षमता विद्यार्थ्यांसाठी जादा तासाचे नियोजन केलेले आहे. नियोजनाप्रमाणे कार्यवाही सुरू आहे. क्रीडा क्षेत्रातील नैपुण्य, तालुका, जिल्हा, विभाग, राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावरील यश. आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी कबड्डी, खो खो, रिले, वैयक्तिक धावणे, लांब उडी यामध्ये केंद्र, तालुका, जिल्हा स्तरापर्यंत सहभाग व यश मिळवलेले आहे. आट्यापाट्या या पारंपरिक खेळामध्ये जिल्ह्यात प्रथम क्रमांक व विभाग स्तरावरतीही सहभाग नोंदवलेला आहे.
मागील वर्षातील अध्ययन संपादनूक पातळी. आमच्या शाळेतील मागील वर्षाची अध्ययन संपादनूक पातळी सत्तर टक्क्यापेक्षा जास्त आहे. अध्ययन स्तर उंचावण्याकरता नियोजनबद्ध उपक्रम सुरू आहेत. इयत्तानिहाय सर्व अभिलेखे शाळा स्तरावरती जतन करून ठेवण्यात आलेले आहेत. विविध शिष्यवृत्ती, सानुग्रह अनुदान, शैक्षणिक सवलत योजनांचा विद्यार्थ्यांना मिळालेला लाभ. विद्यार्थी शिष्यवृत्ती सानुग्रह अनुदान योजनेचा लाभ शा आमच्या शाळेतील समाज कल्याण शिष्यवृत्ती, अपंग शिष्यवृत्ती सारख्या शिष्यवृत्तींचा लाभ लाभार्थी विद्यार्थ्यांना करून दिला जातो. अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत सर्व उपक्रम आमच्या शाळेमध्ये शाळेचे मुख्याध्यापक व सी सर्व शिक्षक स्टाफ यांचे मार्फत शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सर्व सदस्य यांचे सहकार्याने व ग्रामपंचायतीच्या मदतीने सर्व प्रशासकीय स्तरावरील अधिकारी वर्गांच्या मार्गदर्शनाने यशस्वीरित्या राबविले जातात. धन्यवाद. नमस्कार.